नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमीच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत. चला तर सुरू करूया आजचे विशेष बातमीपत्र. ठाणे येथे एक कोटी तीस लाखाचे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या चोरट्यास राजस्थानहून अटक. एक कोटी सव्वीस लाखाचे दागिने केले हस्तगत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीनंतर नांदगाव येथे शिवसेनेचा भव्य जल्लोष. पेठ आदिवासी दुर्गम भागातील बेलपाडा येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. सामाजिक संघटनांकडून वाटप करण्यात आले शैक्षणिक साहित्य. गोंदिया येथे खासगी ट्रॅव्हल बसचा नियंत्रण सुटल्याने भीषण अपघात. अपघातात एक प्रवासी मृत्यू तर अकरा प्रवासी जखमी. पंढरपुरात मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू. अतिवृष्टीमुळे मंदिराच्या काही भागात पाणी झिरपले. जालना जिल्हा परिषदच्या कार्यालयासमोर तीन जणांचा अंगावरती डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न. धुळ्यात मोकाट कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवरती. मनपाच्या आयुक्तांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावी अशी शिवसेना ठाकरे गटाची मागणी. छत्रपती संभाजीनगर शहरात पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी फुटली. दुकानात पाणी शिरल्याने मोठे नुकसान.